सोलापूर शहर गुन्हे शाखेनं मोटारसायकल चोरीचे चार आणि मोबाईल चोरीचे दोन असे एकूण सहा गुन्हे उघडकीस आणून एक लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला.
सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की शांतीनगर येथील आसिफ शेख याच्याकडं दोन नंबर प्लेट नसलेल्या मोटारसायकली असून त्या चोरीच्या आहेत. त्याप्रमाणे पथकानं आसिफ अशफाक शेख वय पस्तीस, राहणार अशोक कामगार सोसायटी, शांतीनगर, नई जिंदगी, सोलापूर याला ताब्यात घेतलं. त्याचा कौशल्यपूर्वक तपास केला असता त्यानं चोरीच्या मोटारसायकली विकत घेतल्याचं कबूल केलं. त्याप्रमाणे त्याच्याकडून एक लाख रुपये किमतीच्या दोन चोरीच्या मोटारसायकली जप्त करण्यात आल्या. त्याचबरोबर एक इसम चोरी केलेला मोबाईल घेऊन कुमार करजगी कॉम्प्लेक्स समोरील मोकळ्या मैदानात मुरारजी पेठ, सोलापूर इथं उभा असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार कृष्णा विलास जगदाळे वय चौतीस, राहणार डोणगाव, मराठी शाळेसमोर, सोलापूर याला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात एक विवो कंपनीचा पंधरा हजार रुपये किमतीचा मोबाईल मिळून आला. हा मोबाईल फौजदार चावडी पोलीस ठाण्यातील दाखल गुन्ह्यातील असल्याचं निष्पन्न झालं. तसंच विजापूर नाका पोलीस ठाण्यातील दाखल गुन्ह्यातील चोरीला गेलेला दहा हजार रुपये किमतीचा एक काळ्या रंगाचा रेडमी कंपनीचा मोबाईल याचा शोध तांत्रिक माहितीच्या आधारे घेतला असता तो मोबाईल रविकुमार महादेवप्पा संतम वय अडतीस, मुक्काम पोस्ट गोला, तालुका शहाबाद, जिल्हा कलबुर्गी याच्या ताब्यात मिळाल्यानं तो त्याच्याकडून जप्त करून हा गुन्हा उघडकीस आणण्यात आला. M I D C police ठाण्यातील दाखल गुन्ह्यातील चोरीला गेलेली तीस हजार रुपये किमतीची एक काळ्या रंगाची ॲक्टिवा बाईक हिचा शोध घेतला असता ती फिर्यादीच्या घरापासून काही अंतरावर पार्क केलेली दिसून आली. ही मोटारबाईक या ठिकाणी कशी आली याचा शोध घेतला असता फिर्यादी आणि त्यांचा मित्र अशा दोघांच्या मोटारबाईक एकसारख्याच आहेत. त्यामुळं फिर्यादीच्या मित्रानं नजरचुकीनं ही मोटारबाईक नेल्याचं निष्पन्न झालं. ही मोटारबाईक जप्त करून गुन्हा उघडकीस आणण्यात आला. आरोपी करण संतोष जाधव वय एकोणीस, सध्या राहणार यमाई मंदिर रोड, नागोबा मंदिराच्या बाजूला, मार्डी, तालुका उत्तर सोलापूर, कायम राहणार सुभाषवाडी, शास्त्रीनगर, अंबरनाथ, मुंबई आणि मेहबूब सादिक शेख वय एकोणीस, राहणार गैबीपीरनगर, रामवाडी, सोलापूर या दोघांना पथकानं जुना तुळजापूर नाका येथील शेळगीकडे जाणाऱ्या सर्व्हिस रोडवर सापळा रचून ताब्यात घेतलं. त्यांचा कौशल्यपूर्वक तपास केला असता त्यांनी M I D C police ठाण्यातील दाखल गुन्ह्यातील पंचवीस हजार रुपये किमतीची स्प्लेंडर प्लस मोटरसायकल चोरल्याचं निष्पन्न झालं. ती मोटारसायकल जप्त करण्यात आली आणि गुन्हा उघडकीस आणण्यात आला. अशा प्रकारे शहर गुन्हे शाखेच्या पथकांनी मोटारसायकल चोरीचे चार, मोबाईल फोन चोरीचे दोन असे सहा गुन्हे उघडकीस आणून एकूण एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक, पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख आणि त्यांच्या पथकातील पोलीस अंमलदारांनी बजावली.